तुमचा झंझावाती दौरा चालू आहे आता सध्या. किती गावात फिरला आणि अ, मतदारांचा कसा तुम्हाला कौल आहे?
आम्ही सुरुवातीला सगळ्या गावातनं ठराव ठराव ठिकाणी व्हिजिट दिली. चांगल्या लोकांचा प्रति- प्रतिसाद आहे. पण आता सध्या घर टू होम टू होम आम्ही प्रचार करत आहे. लोकांचा चांगला प्रतिसाद आहे.
अ, तुम्ही कुठल्या मुद्द्यावर इ- इलेक्शन लढव अ, लढवत आहात?
आम्ही आता सध्या केम कंदर रोपळे रस्त्यासाठी जास्त प्रयत्न करणार आहे इलेक्शन झाल्यानंतर, निवडून आल्यानंतर. आणि गावातला अंतर्गत रस्ते, वाड्या वस्त्यावरच्या रस्त्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करणार. लोकांच्या आडाआड सोडवणार.
अ, आपल्या गावात केममध्ये ब- किंवा कंदरला पालकमंत्र्याची सभा होईन असं वाटतंय का आपल्याला, किंवा तुम्ही प्रयत्न करणार का?
शंभर टक्के आम्ही प्रयत्न करणार आहे. आमचा एवढाच आटास आहे, पालकमंत्र्याला आणून पालकमंत्री साहेबाकडून ही केम कंदर रोपळे रस्त्याचा शब्द घ्यायचा आणि तो पुरा करून घ्यायचा. हा आमचा शंभर टक्के आटास आहे. प्रयत्न करतोय, यश आलं तर चांगलंच झालं. पण तरी पण जरी सभा नाही, पालकमंत्री नाही झाले, तरी पण आम्ही त्यांच्या त्यांच्याकडे पाठपुरा करून रस्त्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे आणि करूनच घेणार आहे.
युवक आपल्या गावात किंवा पंचायत समितीच्या गणात आहेत, त्यांच्या त्यांना काम मिळवण्यासाठी अ, किंवा उद्योगधंदे आ- आणणार का तुम्ही?
शंभर टक्के प्रयत्न करणार, शंभर टक्के.
काका, तुम्ही उमेद- उमेदवारासोबत कंटिन्यू खांद्याला खांदा देऊन काम करत आहात. लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे काका?
मी आज प्रचाराच्या निमित्तानं एक सात आठ दिवस झाला आम्ही फिरतोय. पूर्ण आपला पंचायत समिती गण आमचा पूर्ण फि फिरायचा झालेला आहे. आम्हाला लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे. प्रचंड म्हणजे प्रमाणाच्या बाहेर. प्रत्येकाला नवीन उमेदवाराची आशा आहे, अपेक्षा आहे. पहिल्या उमेदवारांनी जी काय कामं केली ती लोकांना माहिती, सगळ्या आपल्या भागाचं वाटोळं झालेलं आहे आणि आम्ही पूर्ण अपेक्षा अं, लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम आम्ही शंभर टक्के करणार आहे. केम अं, रोपळे रस्ता असेल, गावातला अंतर्गत रस्ता असलेलं, वाढल्या वाड्या वस्त्यावरल्या सुविधा असलेल्या, पाणी पुरवठ्याच्या योजनेचा काय विषय आहेत, ही सगळं पूर्ण करायचं काम आम्ही पंचायत समिती, जिल्हा परिषद, केम ग्रामपंचायत याच्या माध्यमातून करणार आहोत.
आ, आबांपुढं मोठं आव्हान आहे केममधून.
आम्हाला युवकांचा पूर्ण पाठिंबा, प्रतिसाद, ज्येष्ठ नागरिक यांचा पूर्ण अ, पाठिंबा, प्रतिसाद असल्यामुळे जी काय आव्हान तुम्ही मोठं म्हणताय त्या आव्हानाला आम्ही काय सुद्धा घाबरणार नाही आणि त्याला बिघाडणार नाही. लोक आमच्या संघ आहे ती.
काही मोजकेच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते दिसतात. कार्यकर्ते जरा थोडे राष्ट्रवादीचे नाराज आहेत. ही नाराजी तुम्ही कशी दूर करणार?
अहो, आता सगळीच राष्ट्रवादी पूर्णच पाठिंबा आहे. राष्ट्रवादी भाजप युती असल्यामुळं पूर्ण राष्ट्रवादीची भाजपची अ, कार्यकर्ते आमच्या संघ आहेत.
पण काही काही आहे तुमच्यासोबत?
अहो, नाराजी काढणार एखादा नसेल तर त्याची नाराजी काढू. नाव सांगा आम्हाला कोण आहे ती. हं? काढू नाराजी त्याची, दूर करू.